आज आपण करणार आहोत सेमी पटियाला पॅन्टची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि एकदम सोपी, सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग होणार आहे. नवीन शिकत असाल, ड्रेस तुम्हाला नवीन शिकायचा असेल तर पॅन्ट एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला कशी पॅ पॅन्ट कट करायची ते पाहूया.
आज आपण करणार आहोत सेमी पटियालाची परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत. तर आपली उंची आहे सदोतीस इंच, तर सदोतीस इंच मधून आपण सात इंच हा नेफ्यासाठी सोडणार आहोत.
आता आपली पूर्ण उंची ही अडोतीस इंच आहे.
पाहू शकता सात इंच आपल्याला नेफा सोडायचा आहे आणि एक्केचाळीस इंच आपल्याला,
अडोतीसमधून आपण हे सात वजा केलेत, पाहू शकता. पूर्ण उ-, उंचीमधून आपण हे सात अगोदर वजा केले आणि दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवलेले आहे.
आता हे कसं एक्केचाळीस कसं, आता आपलं हे
अडोतीस मध आपल्याला अडोतीस आणि दोन चाळीस झाले, तर बरोबर आपण चाळीसवर खून केलेली आहे. हे पाहू शकता, दोन इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, कारण हे आपल्याला खाली जी पट्टी असते बॉटम पट्टी, त्यासाठी आपण हे दोन इंच ठेवलेले आहे.
अडोतीस इंच आपली उंची आहे, आपण दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. किती, दोन इंच, अडोतीस हे चाळीस, म्हणजे हे दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. आलेल्या उंचीमध्ये उंची आहे अडोतीस इंच, त्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे, चाळीस इंच झालं आणि सात इंचाचा आपला नेफा आहे.
आलेल्या उंचीमध्ये दोन इंच ठेवायचं आहे एक्स्ट्रा तुम्हाला. ही एकदम सोपी पद्धत आहे सेमी पटियाला कट करायची, कारण नवीन शिकताना म्हणजे थोडासा गोंधळ होतो, तर गों-, गोंधळ न करता आलेल्या उंचीमध्ये आपल्याला हे दोन इंच ॲड करायचे आहेत.
तर आपलं हे झालं आपलं ही बॉटम पट्टी आणि ही ही झाली बॉटम पट्टी. आणि आपण आता मॅनीचा उतार देणार आहोत.
आता ही जी ही मॅनीची बाजू आहे ही आपण आठवर ठेवलेली आहे.
आपण आठ इंचावर उतार द्यायचा आहे. पाहू शकता हे आठ इंच आहे, हे आठ इंचावर आपण हे उतार द्यायचा आणि पाहू शकता या प्रकारे आपल्याला
इथं काय करायचं आहे, आठवर खून करून घ्यायची आणि या प्रकारे आपल्याला जो बॉटम आहे तो आपण क्रॉस हा टेप ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायची. या प्रकारे
इथून आपल्याला हे परफेक्ट माप टाकायचं आहे
एकदम सोप्या पद्धतीने ही सेमी पटियाला पॅन्टची कटिंग आहे, सगळ्याला समजेल अशीच आहे.
आणि कटिंग करायचं आहे. एकदम परफेक्ट असं ही सेमी पटियाल्याची कटिंग आहे.
आणि एक ते दीड इंच मार्जिन ठेवूनच कट करायचं, कारण आपण परफेक्ट ही
आलेल्या उंचीमध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचं फक्त आणि नेफा आपल्याला सात इंचाचा ठेवायचा आणि ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस आपल्याला नऊ इंचाचा तयार ठेवायचा.
आखून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन ठेवलेले आहे. या प या प्रकारे आपल्याला कटिंग करायचे आहे परफेक्ट.
नेफ्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन इंच वाढवायचं, उंचीमध्ये दोन इंच आणि नेफ्यामध्ये दोन इंच.
आता ही आपली कटिंग झालेली आहे.
तर पाहू शकता अशी ही परफेक्ट सेमी पटियालाची कटिंग.
आता आपण हे बाजूला ठेवूया आणि
आता आपण यामधून नेफा काढणार आहोत.
आता आपल्याला नेफापट्टी काढायची आहे.
नऊ,
तर आपण सात इंच ठेवलं होतं, तर त्यामध्ये आपल्याला इथं सुद्धा दोन इंच ॲड करायचे आहेत.
तेवीस इंच आपलं
आणि नेफा रुंदी म्हणजे लांबी, लांबी आहे आपली तेवीस मापाची, त्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचं आहे.
नेफा रुंदी आहे तेवीस इंच, तेवीस दोन्ही सव्वीस, सॉरी तेवीस इंच आपली
आलेल्या मा नेफ्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचं, म्हणजे परफेक्ट शिलाई मार्जिन सहित आपला नेफा तयार होतो.
साडे अकरा,
आले जेवढं माप आहे तेवढाच आपला नेफा तयार होतो. तर या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे.
साडे अकरा आणि आपल्याला दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे.
करेक्ट दोन इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे मार्जिन.
किती, दोन इंच एक्स्ट्रा ठेवतं म्हणजे आपलं परफेक्ट असं हे नेफा तयार होणार आहे.
तर हे आपण हे कट करून घेऊया.
आणि याला आपला आता थोडंसं जॉईंट लागणार आहे, तर उरलेला हा जो कपडा आहे तो आपण हे जॉईंटसाठी वापरणार आहोत. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला हे जॉईंट ठेवायचं आहे, एकावर ठे एक ठेवायचं आणि जेवढं पाहिजे तेवढं एक्स्ट्राचं हे एक इंच आपण कट करायचं. म्हणजे आपली जी म्हणजे आपण जॉईंट लावणार आहोत तो परफेक्ट येतो आणि आपली पॅन्ट अजिबात कमी जास्त होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Thank you.